धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज आपल्या या सूर्या ई ॲटो आणि डीलर आणि इलेक्ट्रिक व्हेकलचं उद्घाटन आता संपन्न झालेलं आहे. मी पहिल्या प्रथम <clears throat> Surya ई ॲटोचे सूर्यकांत जगताप आणि जयश्रीताई ना? आणि जयश्रीताई जगताप या दोन्ही उभयतांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला मी मनापासून एक रायगडचा मावळा आणि आपल्या या पंढरीच्या पांडुरंगाच्या कृपेने आजचा हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला, त्याला मी शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. उद्या आपली एकादशी आहे कार्तिक वारीची. मोठा कार्यक्रम आपल्या दोन इथे होत असतात, एक आषाढी आणि कार्तिकी. त्याच्या पूर्वसंध्येला आज हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे, आमचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, आमचे संग्राम गायकवाड, त्याचप्रमाणे सतीश सकपाळ, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र आमचे भालके दादा, ते आमच्या अजून जवळ येईना ना पूर्ण, आत्तासा आलाय कुठंसा. त्यानंतर आमचे रामदास कळंबे, नाना मोरे, निलेश आयरे, सागर घोडके आणि इतर सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेले सर्व संत सज्जन भाविक मंडळी, शेतकरी, कष्टकरी, कामकरी सर्वच माझ्या माता भगिनी आणि सर्व मान्यवर पंढरपूरवाले हो. मंडळी, एक मराठी माणसाने, मराठी उद्योजकाने जो आपला एक वेगळा कारखाने, उद्योग, व्यवसाय वेगवेगळे करतात, परंतु मी गाड्या पाहिल्या समाधान वाटलं की माल वाहतूक करण्यासाठी आणि परत माणसं वाहतूकची जी ई रिक्षा टाईप जे काय त्यांनी आज ही साधनं आणलेली आहेत आपल्या बाजारामध्ये आणि इतर पण त्यांचे डीलरशिप वेगवेगळ्या तिथं दाखवलेल्या आहेत, त्याबद्दल मी जगताप कुटुंबियांना निश्चितच धन्यवाद देईल. आणि मेन हवेला एक कधी येता जाता आम्ही येऊ, वारीला आलो किंवा इतर वेळेला तर, परंतु आमच्या शुभेच्छा निश्चितच राहतील. आणि काही कारण व्यवसाय करतो, धंदा करतो, त्याला काही नाही काहीतरी अडचणी येत असतात. अशा वेळेला जो उभा राहतो तो खरा साथीदार. आणि म्हणून हे व्यासपीठावर आज जे आम्ही सर्व आलेलो आहेत, काही जरी वेळ प्रसंग आला कधी हाक मारायची आहे, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. तुमच्या या उद्योजकाला सुयश चिंतितो. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो, कारण उपमुख्यमंत्र्यांचं आता आगमन होईल, आम्हाला त्यांना घेऊन कार्यक्रम दोन करायचे आहेत. आता बाजूला कृषीचा काहीतरी कार्यक्रम आमच्या संग्रामांचा, तिथे पण जायचं आहे. धन्यवाद. आता तुम्ही निवेदक, बाकी कार्यक्रम चालू ठेवा. कोणाचे सत्कार बित्कार असेल तेही करा, कोणाच्या शुभेच्छा घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.